नमस्कार, श्री स्वामी समर्थ. ओम श्री सूर्यायन महा. तर सध्या पौष महिना सुरू आहे. आता पौष महिन्यामध्ये हे जे पौष रविवार आहेत ते केलं जातं आणि प्रत्येक रविवारी सूर्याला जल अर्पण केलं जातं. फक्त रविवारीच नाही तर अख्खा पौष महिना आहे तर प्रत्येक दिवशी सूर्याला जल देणं शुभ मानलं जातं. पण तुम्हाला जर प्रत्येक दिवशी जल देणं शक्य होत नसेल तर तुम्ही हा रविवार व्रत केलं जातं. पौष रविवारचं हे सुद्धा एक व्रत आहे. पूजा मांडली जाते आणि सूर्याला जल दिलं जातं. आता ज्यांचा पहिला रविवार राहिला असेल तर त्यांनी दुसरा रविवार करावा का? तर हो, तुम्ही करू शकता. जरी तुमचा पहिला रविवार राहिला असेल तरीसुद्धा तुमची इच्छा असेल ना तर तुम्ही दुसऱ्या रविवारपासून सुद्धा हे व्रत करू शकता आणि रोज जरी तुम्ही सूर्याला जल दिलं तरीसुद्धा चालू शकतं. तर बघा, पौष महिना हा ना यामध्ये थंडीसुद्धा जास्त प्रमाणात असते आणि पौष महिन्यात कोणतंही आपल्याकडे शुभ कार्यसुद्धा केलं जात नाही, कारण या महिन्यात सूर्यदेव धनु राशीत राहतो आणि त्याचा पृथ्वीवरील प्रभाव खूपच कमी असतो. त्या मानाने आपल्याकडे त्याचमुळे पौषमध्ये नेहमीच थंडीचं प्रमाण जास्तीचं राहतं. इतर 4 महिने थंडीचे आहेत, पण पौषमध्ये प्रत्येक वर्षीच भरपूर अशी थंडी राहते. तर पण हा महिना जो आहे तो दान आणि उपासनेच्या दृष्टीने सुद्धा खूप चांगला मानला जातो. आणि पौष महिन्यात सूर्यदेवाची पूजा केली तर भगवान विष्णूचा सुद्धा आपल्याला आशीर्वाद मिळतो. त्यामुळे भगवान विष्णूची सुद्धा या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे. तर हिंदू ग्रंथामध्ये सूर्याची 12 रूपं सांगितली आहेत. प्रत्येक उपासना वेगवेगळे परिणाम देते. तर पौष महिन्यात सूर्यदेवतेची पूजा करण्याचा नियम आहे. तर ऐश्वर्य, धर्म, कीर्ती, ज्ञान आणि वैराग्य यांनी परिपूर्ण असलेल्या सूर्यदेवाचे भगरूप हे परब्रह्म स्वरूप मानले जाते. जर तुम्ही नियमितपणे वेळ काढून म्हणजे वेळ काढून ही पूजा करू शकत नसाल तर किमान या महिन्याच्या रविवारी तुम्ही हे काम करू शकता. तर रविवार हा सूर्यदेवाला समर्पित मानला जातो. तर आपल्याला काय करायचं आहे, एक तांब्याचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये शुद्ध पाणी घ्यायचं, हळदी कुंकू, अक्षता, लाल चंदनसुद्धा टाकलं जातं, लाल फूल टाकायचं आणि लाल फुलं लाल फळं या दिवशी अर्पण करतात, त्याचं फार महत्त्व राहतं. तर ते पाण्यात टाकायचे आहेत तुम्हाला. थोडंसं तीळ आणि अक्षतासुद्धा टाकायचे आहेत आणि ते जल आहे ते आपल्याला सूर्यदेवाला अर्पण करायचं आहे. सकाळी तुम्ही जितक्या लवकर हे अर्घ्य देऊ शकाल तेवढं द्यायचं आहे. ते शुभ मानलं जातं किंवा अधिक चांगलं असतं. त्यामुळे आपल्याला शक्यतो सकाळी 9 वाजेपर्यंतच्या आत तरी जास्तीत जास्त 9, कमीत कमी तुम्ही 6 वाजल्यापासून म्हणजेच ज्यावेळी सूर्योदय होतो तेव्हापासून तुम्ही हे जल अर्पण करू शकता. तर यावेळी तुम्हाला ना आपण सूर्याची जी 12 नावं आहेत ती तर घेतोच, त्यासोबत गायत्री मंत्राचा जपसुद्धा आपल्याला हे अर्घ्य देताना करायचं आहे. तो सुद्धा म्हणजे गायत्री मंत्राचा आपण जप केल्यानं आपल्या कुंडलीतील सूर्याची स्थिती मजबूत होते असं म्हटलं जातं. याशिवाय तुम्ही सूर्य गायत्री मंत्र ओम भास्कराय पुत्रदेही महातेजसे धीमही तनया सर्योपचोदयात या मंत्राचा जपसुद्धा करू शकता. तर या दिवशी स्नान करताना पाण्यात थोडंसं गंगेचं पाणी आणि त्यामध्ये मिसळू शकता किंवा थोडंसं तीळ आणि तांदूळसुद्धा टाकलं जातात आणि नंतर श्री नारायणाचे नामस्मरण करून आपल्याला स्नान करायचं आहे. याशिवाय गूळ, लाल मसूर, तांबे, तीळ इत्यादींची दानसुद्धा या दिवशी केलं जातं. लाल रंगाचे कपडे गरजूंना तुम्ही दान करू शकता. शक्य असल्यास रविवारी उपवास करू शकता. पौष महिन्यातील रविवारचे विशेष महत्त्व आहे आणि या दिवशी दिवसभर उपवास करावा आणि जेवणात मीठ वापरू नये. शक्य असल्यास फळं आपल्याला खायची आहेत आणि काही जण संध्याकाळी उपवास सोडतं तर काही जण दुसऱ्या दिवशी उपवास सोडतं. आता तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही उपवास सोडू शकता. पण आता ज्यांना उपवास सोडायला किंवा उपवास करायलाच जमत नाही त्यांनी फक्त सूर्याची पूजा केली, उपासना केली आणि सात्विक जेवण घेतलं तरीसुद्धा ते तुमच्यासाठी फलदायी आहे. म्हणजे तुम्ही करू शकता. काहीच न करण्यापेक्षा आपण काहीतरी करतोय हे फार महत्त्वाचं राहतं. आणि तुम्ही मनोभावी आता अशी पूजा सगळ्यांना मांडणं शक्य होत नसेल, वेळ नसतो बऱ्याच जणांना, वेळेअभावी म्हणजे ही पूजा मांडणं, कथा वाचणं किंवा ऐकणं हे जमत नाही. पण तुम्ही कथा वाचाय नाही जमली तरी आता मोबाईलवरती कथा येतात, मी सुद्धा तो व्हिडिओ अपलोड केला आहे कथेचा, तो तुम्ही चेक करू शकता. आणि कथा ऐकली तरी चालते, कथा वाचल्याचं पुण्य आपल्याला मिळतं. त्यामुळं ही कथासुद्धा तुम्ही ऐकायला किंवा वाचायला विसरू नका. तर अशा पद्धतीने पाटावरती सूर्यदेवाचं चित्र काढलेले आहे, बाजूला आदित्य रानूबाई आहेत, गोपद्म काढायचे आहेत आणि आपल्याला एक विडा ठेवायचा आहे. सुरुवातीला दिव्याची पूजा करून घ्यायची, हळदी कुंकू अक्षता फूल, आणि ह्या पूजेमध्ये हळदी कुंकू अक्षता त्यासोबत तिळाचा आपल्याला वापर करायचा आहे. बाप्पांची पूजा करून घ्यायची, बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि जे गाजर, ऊस, बोरं लाल फळामध्ये किंवा सफरचंद असेल, केळी किंवा जे तुमच्याकडे फळे आहेत, डाळिंब असेल, शक्यतो लाल कलर खूप प्रिय आहे, तर लाल रंगाची फळंसुद्धा इथं ठेवायची आहेत. आणि पाण्यामध्ये हळदी कुंकू अक्षता तीळ टाकायचे आहेत. गूळ पण पाण्यामध्ये टाकला जातो. लाल पिवळं फूल आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. आता तुम्हाला लाल नाही मिळालं तर तुम्ही पिवळं टाका. आणि हे जल आपल्याला सूर्यदेवाला अर्पण करायचं आहे. आता सकाळी तुम्हाला जेवढं शक्य होतं आहे लवकर तेवढं तुम्ही करू शकता, नाही झालं तर 9 वाजेपर्यंत तरी तुम्ही हे जल अर्पण करू शकता. आणि नैवेद्यात ना डाळ खिचडीचा नैवेद्य प्रिय आहे, तर एका वाटीमध्ये तुम्ही डाळ कोणतीही डाळ घेऊ शकता, शक्य झाल्यास मसूरची डाळ घ्या आणि तांदूळ आपल्याला ते इथं नैवेद्य म्हणून ठेवायचे आहेत. आणि आता ही पूजा आपण बाहेर बाल्कनीत किंवा जिथं सूर्य येत देवाचं आपल्याला दर्शन होतं, तुळशीजवळून दर्शन होत असेल तर तुळशीजवळ आपल्याला पाट मांडायचा आहे आणि त्यावरती ही पूजा मांडायची आहे. धूपदीप ओवाळून घ्यायचं, स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं. नंतर आता इथं पाटावरती पूजेवरती आपण हळदी कुंकू वाहतोच, पण नंतर आपल्याला साक्षात सूर्यदेव दिसतात, त्यावेळी सूर्यदेवाला हळदी कुंकू अक्षता व्हायच्या आहेत त्यावेळी आणि नंतर आपल्याला जल अर्पण करायचं आहे. आता उपवासाचे भरपूर नियम आहेत, तुम्हाला जसं शक्य होईल तसं करा. काही जण म्हणजे सकाळी सूर्योदयाच्या अगोदर आंघोळ वगैरे करून केस विंचरून घेतात, नंतर दिवसभर केस विंचरले जात नाहीत, हा सुद्धा नियम पाळला जातो. किंवा तिखट मिठाचं सेवन केलं जात नाही, त्यामुळं तो नियमसुद्धा पाळला जातो. फळं खाऊन उपवास केला जातो. पण आता तुम्ही उपवास करत नसाल तर फक्त मांसाहार तरी वर्ज्य करावा, बाकीचं तुम्हाला नाही जमलं तरी तुम्ही तेवढं करू शकता. आणि हा उपवास सायंकाळी म्हणजे सूर्य मावळायच्या अगोदर उपवास सोडला जातो बऱ्याच ठिकाणी, किंवा काही जण दुसऱ्या दिवशीसुद्धा सोडतात. आता प्रत्येक भागानुसार भाग बदलला की पद्धती बदलतात. आता तुम्ही पहिल्यापासून कसा उपवास करताय त्यानुसार करू शकता, थोडाफार बदल यामध्ये राहतो. तर अशा पद्धतीने आपल्याला सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे, आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी प्रार्थना करायची. तर आता तुम्हाला पूजा मांडायला नाही जमली तर ना तुम्ही फक्त जल अर्पण करा. आता तांब्याचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये हळदी कुंकू अक्षता तीळ लाल फूल आणि आपल्याला गूळ थोडासा टाकायचा आहे आणि हे जल आपल्याला सूर्यदेवाला अर्पण करायचं. आणि तुम्ही कहाणी मोबाईलवर लावून ऐकू शकता, संपूर्ण पूजेचं फळ तुम्हाला मिळून जातं. एवढं जरी केलं तरी चालतं. आणि ज्यांना सगळं पूजा वगैरे करायची आहे विधिवत, ते अगदी मनापासून ते पूजासुद्धा मांडू शकतात, कहाणी वाचू शकतात, ऐकू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्ही ही जी पूजा आहे ती करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. ओम श्री सूर्यायन महा श्री स्वामी समर्थ.